केला होता. समाज जो आपला मानसिकदृष्ट्या पीडित होता, तो मानसिकदृष्ट्या पीडित असलेला समाज एका मानसिकतेतून त्यांनी बाहेर काढला आणि एक मानसिक स्वातंत्र्य त्यांनी आपल्या समाजाला दिलं आणि त्यातून त्यांनी आणि जे संविधान निर्माण केलं त्यातून हा देश उभा राहिला. म्हणजे बाबासाहेबांनी तेच केलंय की फक्त की त्यांनी काय केलं की जो काही आधीचा जो काही करता धरता वर्ग होता आपला समाजाचा, त्यांची जी काही मानसिकता आणि त्यांना जो काही अहंकार आणि आपल्या मर्जीने मनमुताबिकपणे समाजाला चालवायचं आणि समाजातील सगळ्या घटकांचा त्यांनी उपयोग करून घ्यायचा, एक असं गुलामीचं काम चाललेलं होतं आणि गुलामी करून घेण्याचं काम चाललं होतं. या मानसिकतेतून आज जे लोक त्या मानसिकतेचे होते तेच बाबासाहेबांचा जय जयकार करताना दिसतात. म्हणजे हे फार मोठी उपलब्धी आहे. आणि ह्या निमित्ताने आज मी बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने आणि बीड शहर बचाव मंचाच्या निमित्त वतीने आधार व्यसनमुक्ती केंद्रामध्ये आपण सगळे जे काही सभासद सदस्य आहेत, सगळे जमलेले आहेत, त्या सर्वांच्या वतीने मी या कार्याला शुभेच्छा देतो. नानांना आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो आणि मी एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद नितीन भाऊ. नितीन भाऊने सविस्तर असं मार्गदर्शन केलेलं आहे. भाऊने जसं म्हटलं तसं आपल्याला परिवर्तन करायचं आहे आणि परिवर्तनाचे आपण साक्षीदार होणार आहोत. आज संकल्प करूया डॉक्टर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त की आपण या याच्यातून बदलून समाज बदलण्यासाठी आपण सर्वच घटकांनी प्रयत्न करायचा. त्याच्यामुळे स्वतः आपण बदलायचं आहे आणि आपल्याला आपला समाज बदलायसाठी प्रयत्न करायचा आहे. एवढा नक्की आपण सगळेजण संकल्प करूया. त्याचबरोबर आजचे दुसरे पाहुणे आदरणीय डॉक्टर संजय तांदळे सर आपलं मार्गदर्शन करतील. तांदळे सरांना विनंती करू त्यांनी मार्गदर्शन करावं.
आधार केंद्राचे संचालक तेजस भुमरे सर, समुपदेशक गणेश जाधव आणि आमचे मार्गदर्शक DG Tandale sir, Beed बचाव मंचचे आमचे मित्र नितीन जायभाय सर आणि आमचे सहकारी लेक लाडके अभियानाचे अध्यक्ष BAJIRAO DHAKNE सर, की आज विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरची जयंती आहे आणि या जयंतीचं औचित्य साधून आपण एक निर्धार केला पाहिजे की आजपासून मी